नावची तुटलं आणि भोपळ्यात मुतलं. त्याचं काय खरं आहे आणि ह्याचं काय खरं? कुणाचंच काय खरं नाही, तुमचं खरं खरं आहे.
काय?
कुणाचंच काय खरं नसतंय, तुमचं सगळं खरं असतंय होय, आमचं सगळं खोटं.
आता तू काय?
हा बोल त्या फोनवर. तुला जायचंय का?
चल मग चल.
आणि मग कपड्यानं असाच का?
चल मग एसटी आता मग नाना जाईन.
त्याला एसटी आहे आता 3 वाजता. तो बाप काय म्हणायलाय?
विचारा.
माय, यायचं कसं व्हायचंय ग ह्या पोरीचं? लयच मो अवघड होऊन बसलंय बाई, काय नाही खरं ग.
फुगली शेळीची. काय चाल.
आता तिची आंघोळ होऊस तर तिनं बसाव का?
चल जाय, चल घे एक ड्रेस घे. घे एक ड्रेस, काय व्हायलंय तर त्यात? घे शर्ट घाल वरून.
तिथं हिंडायचं नाही बरं का इकडं तिकडं.
नाही, नाही, इथं कोण नाही, पोरं नाही, सोरं नाही.
आईचं घर सोडायचं नाही फक्त, मी सांगायले चाललीस तर.
मग तर तिथंच आहे. आम्हीच हिंडत नाही
ही एसटी चालली.
हो.
बघ.
मग अगं ते अग्नी श्यामंदलय की माय जणू.
नाही माय एसटी वाली.
मोरलाच पाहिजे. चल बाई, ती जमीन.
कुठं नाही ना माझ्याकडे.
चल, आम्ही येतो नाही. एसटी जाईल जा आम्हाला.
आता इथून जायचंय परत? इथून जातात?
हो. मग आता तिकडं काय इथं नाही.
कोपऱ्याला थांबते ना एसटी ह्या. हो नटे मारायला लागला का काय ते? आणि जाय लवकर, अगं घरी गेल्यावर येणी घाल ना.
अरे तिला नाही जायचं.
जायचं म्हणली ना आताच.
नाही जायचं म्हणली आता ती.
तुम्ही दोघं तिला कदरून सोडायलात.
नाही म्हणाली ती.
नाही म्हणली जायचं.
नाही म्हणाली आता.
तुम्ही दोघांना घुलीलं वाटतं तिला काहीतरी.
नाही म्हणाली.
हा घुलीलं रे त्या पोरीला तुम्ही. आली का गलट? बता दे तुझे कैसे जिया. कधी? परवाच येणार आहे. हा ठीक आहे, जा. होय हा ठीक आहे, जाय. तुला तिथं त्या चालल्या त्या थांबल्या तिथं, जाय लवकर. ए नारायण, अगं या कसा आडवतोय गोड बोलून बघ ना, त्या पोरीला असा हिजडू हिजडू बोलायला लागला या. त्या नट्याला कर्म नाही वाटतं, त्याच्यामुळे तिला घेऊन चाललाय. ऐक ना, नट्या येऊन कानात काय म्हणतोय, ए माऊ माऊ 200 रुपयाचा रिचार्ज कर ना टीव्ही मध्ये. आणि कपडे संकट
पाला काढ.
नवीन घालू नको हा कार्यक्रमाला, राहू दे. नवीन ड्रेस घेतला माऊ ना.
ए नटू.
बा काय गोली तन घरी राहून त्या लेकराला खतुशावानी करीत आहे.
काय मी परत येईल मग संध्याकाळी घरी.
ब्रश चालविलास का?
मी हाताने
अगं हाताने नको पोरी नटे, अगं बरस घेऊन जाय ना.
संध्याकाळीच आणतो आता मी.
ती वापस येते संध्याकाळी.
मला आणायचं तिला.
बघ ना ती बरस द्याय नाही.
अगं मग आठवड मी काय
आ
काय झालं वाटायली ग?
वरडू द्या जाय की मग गळा मोकळा होतोय. नारायण मग तू गळा कसा गारडायला लागलीस. माय काय गरमत आहे गय हिला आता.
काय घातलंय माहितीये.
बघ ना किती गरमन ग आता. काय आभाळान हे ना आलेलंय. आव अगं तुला बरंच सांगितलंय ना घेऊन.
ती बरंच नाही.
आणि कुठे टाकला होतास?
माझ्याकडे आहेत पैसे, 15 रुपये मी घेते तिकडे.
बरं त्या का चालली.
नटे, फोन कर, यायचं आलं मी येतो घ्यायला लगेच.
हो, लगेच या.
असं मग गाव सावलीला बसलंय ते लिंबाचं झाड आहे. मग झालं का आवरलं कचरा घर काढणं नीटनाटकं करणं?
आता काय नाही करणार.
हा
चल इकडे येते भांडे घास.
हे बघ नारायण तुला माहित आहे
काय ए हे लय नको हे करू, चल काय चल काय हे नाही.
मी सकाळूनच काम केलंय.
काय केलं?
मी भाकर नाही खाल्ली का?
चल ना चल.
काय माया वाचून व्हाय नाहीत का काम?
काय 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 नाही, दोघांनीच केलं पाहिजे खायला नाही का
आ काय दोघांना, काय दोघांना
प्रत्येक काम दोघांनीच केले
नाही ना ते तर व्हाय ना दोन्ही काम.
होते.
नाही ना.
लेकरं फिकरं आहेत का नाही?
अच्छा म्हणजे काल लेकर आलेत.
हा.
आ
अगं सारखी बाहेरच आहेस ना दलिंद्री.
बाहेर कुठं चालले? बाहेर गेल्यावर तर घरी यायचं कामच नाही मग. आ होय नारा,
राजा भोज
अरे घरी लोक येणार आहेत. मी म्हणलं माझ्या नवऱ्यानं लय हे काढलाय म्हणलं, दसरा काढलाय सामान सुमान, म्हणलं येऊ नका बाबा घरी. <laughs> लय पसारा काढाय म्हणलं त्यांना, झाड झूड कचरा आणि हे आणि ते सर काढायलाय म्हणलं, त्याच्यामुळं घरी नाही बाहेरच भेटू म्हणलं. तर मी जाणार आहे बाहेर भेटायला माजल गावात.
जाय ना मग.
<laughs> आ
जाय पाहिजे जाय.
हो अरे ते कासार भाऊन त्यांची बायको येणार आहे.
जाय ना मग.
अरे त्या टपाल आलाय माझ्या नावानं पोस्टातून, बघ वर जरा काय आहे तर मला आणून दे जरा.
कुठं टाकलं तर बघ.
तिथं पलंगावर असन बघ ना जरा. अरे तुला तरी काय कटाळा आहे? लयच माणूस बेकार आहे गाय माय, खरंच ना. निस्ती टिकली लावली ना, लाली लिपस्टिक ना, गन पावडर ना काही, बिना फिल्टरचे तोंड. कवा फिल्टर लावलं की लयच ओपत आहे, बिना फिल्टरचे तोंड सगळं ह्या सोशल मीडियावर दाखवावं लागते गाय माय. ओके, तर आता एक पोरी गेली, परीक्षा तर सुरू आहेत, मीटिंग आता आहेत. चला ओके बाय. माय आली होती, माईची मावशी आली होती, मग त्याच्या संग त्याच्यासारखंच बोलावं लागत. आम्हाला सवय लागली आता. गावाकडं असंच बोलते. तर शहरात आलं की जसं तसं जसा देश तसा भेस म्हणते, तसं बोलावं लागत असं आहे. आहे का नाही? माय मला लय नाव ठेवतात ना लोक बोलताना की अशीच बोलती, तशीच बोलती, गावंडाळच हाई आणि काहीतरी शिकल्यासारखं बोलत जा जावा, फलाण्यासारखं बोलत जा जावा. तर काय बोलत जा जावा? शिकलेलं शाळातली भाषा वेगळी असती. तुम्ही बघा, शाळात शिकविलेलं शिक्षण वेगळं आणि समाजात जगताना लागणारं शिक्षण वेगळंच असते. मग जसं आहे तसं चालू द्या. आपल्या बोलण्यामुळं कोणाला त्रास होत नसेल तर ते बोललं पाहिजे, आहे का ना? मराठी भाषा अभिजात भाषा, कशीही वळवा आता, कसंही बोला, असं आहे.